बाळे येथील प्रभाग क्रमांक पाच मध्ये आमदार देशमुख समर्थक राजू आलुरे यांचं तिकीट कापल्याच्या पार्श्वभूमीवर आयोजित बैठकीत निवडणूक लढवण्याचा निर्धार करण्यात आला.
महापालिका निवडणुकीसाठी एबी फॉर्म वाटपामुळं भाजपमधील अंतर्गत संघर्ष एका टोकालाच गेला आहे. उमेदवारांच्या यादीवर आमदार देवेंद्र कोठे आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांचंच वर्चस्व दिसत आहे. दोन्ही आमदार देशमुखांच्या सुमारे वीस ते पंचवीस समर्थकांची तिकीटं कापण्यात आली. या नाराज इच्छुकांनी आणि देशमुख समर्थकांनी बाळे तसंच जुळे सोलापूर भागात दोन स्वतंत्र बैठका घेतल्या. आमदार आपल्या पाठीशी आहेत, काहीही झालं तरी स्वतंत्र पॅनल करून निवडणूक लढवणारच असा निर्धार व्यक्त करून पक्ष नेतृत्वालाच आव्हान देण्यात आलं. विशेष म्हणजे प्रभाग पाचमधून अधिकृत उमेदवारी मिळालेले समाधान आवळे यांनीही नाराजांच्या मेळाव्याला हजेरी लावली. मला कमळाचं अधिकृत तिकीट मिळालं आहे, पण निष्ठावंतांवर अन्याय होत असेल तर मी या तिकिटाला लाथ मारून आलोय. राजू आलुरे जर लढणार असतील तर मी त्यांच्या पॅनलसोबत माझा प्रचार करेन, असा निर्धार त्यांनी व्यक्त केला. बाळे येथील प्रभाग क्रमांक पाचमध्ये निष्ठावंतांची बैठक झाली. या प्रभागात आमदार विजयकुमार देशमुख समर्थक राजू आलुरे यांचं तिकीट कापण्यात आलं. या बैठकीत भावना व्यक्त करताना राजू आलुरे आणि समाधान आवळे यांना अश्रू दाटून आले होते.
म्हणल्यावर देवेंद्र फडणवीस आणि मालकांनी देवेंद्र फडणवीस सांगितले, साहेब मी वेळ पडली तर आमदारकीचा राजीनामा देईन, पण माझ्या कार्यकर्त्यांना मी अन्याय होऊ देणार नाही म्हणले. अशा गोष्टी घडत गेले. मग मालकांनी राजीनामा देतो म्हणले, सुभाष देशमुखला फोन केले मुख्यमंत्री साहेबांनी की विजय देशमुखला थांबवा. मग विजय सुभाष बापू देशमुख मालकाच्या घरी आले, त्यांची काय समजूत काढली, पण मालक राजीनाम्यावर ठाम झाले. सात वाजेपर्यंत अल्टिमेटम दिले, नाहीतर मी राज्यपालाला राजीनामा पाठवतो म्हणले. मग पालकमंत्र्याचं ताबडतोब विमान आलं लगेच पालकमंत्र्याचं. मालक स्विच ऑफ केलं. मग मालकाच्या घरी पालकमंत्री आले आणि नाही मालक तुम्ही जे सांगेल ती यादी, तुम्ही सांगेल ते तिकीट म्हणले. मग मालकांनी विश्वास ठेवला. मग बालेश्वरमध्ये मिटिंग झाली. मिटिंग झाल्यावर सगळं ठरलं. मालकाच्या मनाप्रमाणे सगळे आम्ही जे आता आम्ही सगळे इच्छुक होतो, सगळे आपले नावं गेले, आमचे चार जणांचे नावं गेले आणि संपूर्ण प्रभावात मालकाने लिस्ट दिली. लिस्ट दिल्यानंतर मालकाची आई ज्या दिवशी वारली, मालकाच्या आईचं ज्या दिवशी दुःख ते झालं, त्याशी आमच्या शहराचे माजी अध्यक्ष नरेंद्र काळे आपली सर्वांची जी बी फॉर्म नाही, बी फॉर्मचे सगळं तिकिटाचा गट्टा घेऊन, फॉर्मचा गट्टा घेऊन बालाजी सरोवरला गेल्यानंतर पालकमंत्री आणि देवेंद्र कोठे यांनी मालक नरेंद्र काळे साहेबांना काय म्हणले, तुमचं आता काम झालं तुम्ही जावा, तुमचं काम झालं तुम्ही आता जावा म्हणले. मला धमक्या सुद्धा आले.
आत्ताच मला फोन आलता चंद्रकाका वानकरचा. वानकर काका कशी गेले ते लोक पण ते तिथून पण थांबले. पण चंदू काका म्हणला, माझा राजा म्हणला, मी पावीस मधला आहे, माझा दैवत आहे चंद्रकांत काका वानकर, त्याच्यामार्फत मला धमकावते आले. गेली आठ दिवस मला फोन करायला, का बी करतो माघार घे. पण मी यांना काय घाबरत नाही, पण यांनी मला दबाव आणालेत मोठ्या मोठ्या लोकांकडनं की माघार घे. आज सकाळी भारतीय जनता पार्टीचा सर्वे आलाय की भारतीय जनता पार्टीचं पॅनल धोक्यात आहे, पण सर्वे.